जय जय रघुवीर समर्थ. सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, समर्थ म्हणतात की वासुकी नाग हा नाग सर्व नागांचा राजा आहे आणि नागलोकात याचे शासन चालते असं समर्थ आपल्याला ते सागा सांगतात. बघा, सागर मंथनाच्या वेळेस या नागाने एखाद्या रशीप्रमाणे काम केले होते, ज्यामुळे सागर ताक घुसळल्याप्रमाणे घुसळला गेला आणि मंथन झाले. बघा, वासुकी नाग वासुकी नाग हा सर्व हा सर्व नागांचा राजा आहे आणि म्हणूनच शंकराला हा नाग प्रिय आहे आणि हा नाग शंकराचा आवडता भक्त आहे आणि त्याचे कष्ट भागू त्याचे कष्ट पाहून, त्याची भक्ती पाहून शंकराने त्याला आपल्या गळ्यामध्ये भूषण म्हणून दर्जा दिली, आपल्या गळ्यामध्ये परिधान केलं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात म्हणूनच समर्थ म्हणतात की नाग नाग हा शंकराचा प्रिय भक्त असल्यामुळे शंकराने त्याला त्याला आपल्या गळ्यामध्ये स्नान दिले आणि त्यामुळेच नाग हा शंकराच्या गळ्यात वेटोळे घालून बसलेला आपल्याला दिसतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. हाच नाग भगवान विष्णूंचाही प्रिय भक्त आहे. भगवान विष्णूही त्याच्यावरच झोपतात, त्याच्यावरच बसतात आणि म्हणूनच भगवान विष्णूंचाही हा प्रिय भक्त आहे. म्हणून समर्थ म्हणतात की नागपंचमीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी जर आपण नागाची पूजा केली आणि त्याला दूध पाणी अर्पण केलं तर नक्कीच हा नागदेव नागदेव आपल्याला न- उत्तमाचा आशीर्वाद देतो. आणि बघा, या नागपंचमीच्या दिवशी जर आपण उत्तमरित्या त्याची पूजा अर्चा केली तर नक्कीच तो आपल्याला अकाली मृत्यूपासून आपली सुटका करतो. आणि बघा म्हणले समर्थ, या नागाची आपण भक्तिभावाने पूजा केली तर नाग नक्कीच आपल्याला उत्तमाचा आशीर्वाद देतो. बघा, आपल्याला छोटासा असा छोटीशी अशी गोष्ट आपल्याला समर्थ सांगतात. बघा म्हणले समर्थ, एका गावामध्ये एक शेतकरी नांगरणी करत होता आणि छोटी छोटी अशी नागाची पिल्लं त्या नांगरणीखाली आली आणि त्यांचा मृत्यू झाला. आणि मग मात्र जो नागाची आई होती तिला मात्र खूप वाईट वाटलं की आपल्या पिल्लांचा मृत्यू कोणी केला आणि जे काही नांगरणीचे अवजारे होते त्यावर ते रक्त दिसलं आणि तिने ठरवलं की या शेतकऱ्याच्या सर्व कुटुंबांना आपण संपवून टाकायचं. आणि ती त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाच्या घरी गेली. तिने सर्व शेतकऱ्याला, त्याच्या बायकोला, पोरांना, सुनांना सर्वांना तिने दंश केलं आणि सर्व मृत्युमुखी पडले. आणि मग मात्र त्या शेतकऱ्याची एक मुलगी, तिचं लग्न झालं होतं, ती दुसऱ्या घरी गेली होती. तिचा शोध घेण्यासाठी तो नाग तिच्या घरी गेला आणि मग मात्र तिथे तिने पाटावर नागाची असं <clears throat> नागाची रांगोळी काढली होती, फोटोचे पूजन केले होते, पोळीचा नैवेद्य दाखवला होता, दूध, लाह्या, पाणी हे असं करून ती नामस्मरण करत बसली होती. त्यावेळेस तेथे पाटावर तो नाग गेला आणि आणि मग मात्र तिने भक्तिभावाने त्या नागाची पूजा केली आणि मग मात्र तो नाग म्हणाला, तुला काय हवंय ते सांग. त्यावेळेस ती मुलगी म्हणाली, माझे सर्व काही कुटुंब सर्प नागाच्या दंशाने मृत्युमुखी पडलेले आहे. माझ्या सर्व कुटुंबांना प्राणदान द्यावं, मला सर्व माझ्या आईवडिलांना जिवंत करावं अशी माझी इच्छा आहे. त्यावेळेस मात्र त्या नागाने अमृत त्या मुलीच्या हातात दिलं आणि म्हणाले, हे तू त्या सर्व कुटुंबांना तुझ्या प्रशान करायला दे, तू त्यांच्या मुखामध्ये हे घाल आणि मग मात्र ते जिवंत होतील. आणि त्या मुलीने ते अमृत घेतलं आणि ती आपल्या माहेरी गेली आणि सर्वांना तिने त्या सर्वांच्या मुखामध्ये तिने अमृत घातलं आणि मग मात्र अमृत पिल्यामुळे सर्वजण जिवंत झाले. आणि मग मात्र त्या दिवशी नागपंचमीच होती आणि सर्व कुटुंबाने त्या नागदेवतेची पूजा अर्चा केली, त्यांचे आशीर्वाद घेतले आणि आमच्याकडून ते चुकून झालं म्हणून त्या नागदेवतेची माफीही मागू लागली. आणि मग मात्र तिनेही सर्व कुटुंबांना माफ केलं आणि सर्वांना आशीर्वाद देऊन ती तेथून निघून गेली. तेव्हापासूनही नागपंचमीचा दिवस म्हणून आपण साजरे केला जातो. म्हणून समर्थ म्हणतात की या दिवशी जर नागाची आपण उत्तमरित्या पूजा अर्चा केली आणि या दिवशी जर लाह्या, दूध, पाणी, पोळीचा नैवेद्य जर नागाला दाखवला तर आपल्याला आपल्याला <clears throat> कोणत्याही प्रकारचं वाईट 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 त्रासाने मृत्यू होणार नाही, चांगलाच मृत्यू होईल असा आशीर्वादही नाग आपल्याला देतो. म्हणून समर्थ म्हणतात की नाग हा भगवान शंकराचा आणि विष्णूचा प्रिय भक्त आहे. त्यामुळे आपणही त्याची जर पूजा अर्चा केली तर नक्कीच तो आपल्याला आशीर्वाद देतो आणि नक्कीच आपल्या आयुष्यात सगळं काही उत्तम होतं. म्हणून समर्थ म्हणतात की नागपंचमी हा दिवस उत्तमाचा आहे, उत्तमरित्या आपल्याला साजरा करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणून समर्थ म्हणतात की प्राणी हे खूप दयाळू आहे, आपण जर त्यांना माया दया केली तर नक्कीच ते आपल्याला माया करतात. बघा म्हणले आपण जर एखादं कुत्रं जरी घरासमोर पाहिलं तर बघा म्हणले ते कोणालाही येऊ देत नाही, चोरांना येऊ देत नाही, लगेचच भुंकतात. आपण जर संकटात असेल तर ते आपल्या प्राणाचीही पर्वा करत नाहीत. आपला प्राण गेला तरी चालेल पण आपल्या मालकाला आपण वाचवायचे या संकटातून असा त्यांचा ठाम निर्णय असतो. म्हणून समर्थ म्हणतात की पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करी भगवंत. आपल्याला त्या प्राण्यांवर दया माया दाखवता आली पाहिजे, त्यांच्यावर प्रेम करता आलं पाहिजे, कारण ते निस्वार्थी असतात, त्यांच्या मनामध्ये कोणताही स्वार्थ नसतो. आपण जर त्यांना माया प्रेम दाखवलं तर तेही आपल्या मदतीला नक्की धावून येतात, ते आपल्या प्राणांचीही पर्वा करत नाहीत. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्याला प्राण्यांची दया माया करता आली पाहिजे. मग ते नाग असू द्या, मांजर असू द्या, कुत्रा असू द्या, पशुपक्षी असू द्या, घोडा असू द्या, गाय असू द्या, कुठलेही प्राणी असू द्या, त्यांच्यावर आपल्याला माया प्रेम करुणा दाखवता आली पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.